चला तर मित्रांनो, आज घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी. तर आज आपण बनवणार आहे बेसन आणि रव्याचे लाडू, जे खायला इतके छान लागतात, तोंडात टाकताच विरघळणारे. तर मी आज एक नवीन ट्रिक घेऊन आलेली आहे आणि एकदम सॉफ्ट अशी बनणारी आहे आपले हे लाडू. तर चला बनवूया. तर तुमचं स्वागत आहे तुम्ही Indian kichan chaska माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा माझा हा व्हिडिओ आहे मराठीमध्ये. तर तुम्ही मला नक्की कळवा की तुम्हाला माझे व्हिडिओ मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये कोणत्या भाषेमध्ये तुम्हाला ऐकायला आणि पाहायला आवडेल. तर आपण इथे कढई घेतलेली आहे. कढई तुम्ही कोणतीही घेऊ शकता. ह्या इथे मी ना स्टीलची कढई यूज केलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे एक वाटी तूप, जे आपण घरी बनवलेलं गावरान तूप असते ते मी ह्या इथे वापरलेलं आहे. तर एक वाटी हा इथे तूप घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवलं असल्यामुळे इथे ते खूप थंड झालेलं आहे आणि इथे त्याला आपण चांगलं विरघळून घेणार आहे. तर ते तूप चांगलं विरघडलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे आता बेसन. तर इथे मी ना वाटीचं माप घेतलेलं आहे. तुम्ही कोणती मा वाटी, ग्लास कशाचं पण तुम्ही सेट करू शकता. तर इथे मी दोन वाटी बेसन घेतलेलं आहे आणि बेसनला आपण छान आता ना ह्या तुपामध्ये भाजून घेणार आहे. खमंग असा वास येईपर्यंत आणि जोपर्यंत ना बेसनचा कलर छान ना रंग बदलेपर्यंत आणि चांगला वास सुटेपर्यंत याला ना आपण छान भाजून घेणार आहे. तर आपल्याला कंटिन्यू याला ना वा मतलब फिरवत राहायचं आहे, कारण की ना बेसन लगेचच खाली जळू नये म्हणून. आणि गॅसचा फ्लेम ना आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. तर पाच या दहा मिनिटात बघू शकताय किती छान याला वास पण येत आहे आणि ह्या प्रकारे ना छान भाजून घेतलेला आहे. तर थोड्या वेळानंतर आपण याचा कलर बघू शकता थोडा चेंज होऊन जाणार. तर तुम्हाला माझे व्हिडिओ हिंदीमध्ये आवडतील या आणि मराठीमध्ये आवडतील तर मला नक्की कळवा मित्रांनो, कारण आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे मराठीमध्ये. तसं मी मरा महाराष्ट्रीयन आहे, तर बेसिकली आम्ही ना मराठीच बोलले बोलतो. तर मी आज मराठीमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे आणि तसे तर माझे हे व्हिडिओ हे हिंदीमध्ये असतात. तर तुम्हाला कोणत्या भाषेमध्ये आवडतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे एक वाटी बारीकवाली सुजी, म्हणजे आपण रवा, मराठीमध्ये याला रवा म्हणतात. तर आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. पहिले आपण दोन वाटी घेतलेला आहे बेसन आणि त्यामध्ये आपण टाकणार आहे एक वाटी रवा. तर आता रवा आणि बेसन याला पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून रव्याचा पण कलर थोडा चेंज होईल जाईल. तर कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे, कारण पहिलेच सांगितलेलं आहे की हे खालून जळेल, तर त्यामुळे ना आपल्याला कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही याचा कलर किती छान आलेला आहे आणि वास पण इतका छान मतलब छान येत आहे ना की तुम्ही एकदा ट्राय करून बघाल ना तर तुम्हाला नक्की कळेल की हे बेसनचे लाडू ना किती छान बनतात. आणि मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे, तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवतात ते पण मला नक्की कळवा. तर आता बघू शकता तुम्ही याचा कलर किती छान आलेला आहे. तर याला गॅसचा फ्लेम आपण बंद करणार आहे आणि एका मोठ्या प्लेटमध्ये आपण याला काढून घेणार आहे, कारण की आपल्याला याला पूर्णपणे थंड करायचं आहे. आपण जोपर्यंत ते पूर्ण थंड होईल नाही तोपर्यंत आपण ना याचा वापर नाही करू शकत. तर आपण एका प्लेटमध्ये ना ह्या प्रकारे ना व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, या प्रकारे आपल्याला याला फैलवून द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे लवकर थंड होईल. तुम्ही फॅनच्या खाली पण ठेवू शकता, म्हणजे लवकर थंड होऊ शकते. तर इथे आपण मधामधामध्ये आपण काय करतो, याला ना थोडंसं हलवून घेऊया, कारण की बघू शकतो आपण की थंड लवकर होईल. तर मी ब ह्याप्रमाणे ना याला थोडं थोडं हलवून घेतलेलं आहे आणि न असंच याला आपण ठेवून देणार. आणि हात लावून लावून बघू शकता आपण की थंड झालेलं, जोपर्यंत आपला हात सहन करेल एवढं गरम आपल्याला हे राहू द्यायचं आहे. तसे तर बेसनचे लाडू खूप साऱ्या पद्धती आहे बनवण्याच्या, तर मी ही ना नवीन पद्धत आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही मला नक्की कळवा की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली. तर जेणेकरून ना चाचणी बनवूनच आपण बेसनचे लाडू बनवतो किंवा मग आपण बेसन भिजवून त्याला त तेलामध्ये तळून जे मोतीचूरचे लड्डू असतात त्याप्रमाणे सुद्धा आपण बनवतात. पण मी ना थोडी नवीन पद्धत इथे वापरलेली आहे. तर हे देख पाहू शकता की थोडं थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी टाकणार आहे खोबरा किस. तर पूर्णपणे थंड होऊ द्या याला, त्याच्या त्यानंतरच आपण हे पूर्ण प्रोसिजर करणार आहे. तर एक वाटी हा इथे टाकलेला आहे खोबरा किस. तर खोबरा किस जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण टाकलं तर याची चव ना एकदम अप्रतिम अशी होतोय. तर इथे आपण टाकणार आहे आता साखरपिठी. तर एक वाटी साखरपिठी घेतली मी, जे पहिले ज्या वाटीने माप घेतलेलं आहे त्याच वाटीने मी शेवटपर्यंत माप घेतलेलं आहे. तर एकच वाटी आपल्याला इथे साखरपिठी घ्यायची आहे, जास्त साखरपिठी आपल्याला नाही घ्यायची आहे. दोन वाटी बेसन आणि एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखरपिठी ही पुरेशी आहे. तर इथे आपण छान मिक्स करून घेऊया आणि ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही हाताने असे लाडू बांधून घेऊया. याच्यामध्ये पाणी किंवा दुधाचा वापर आपल्याला नाही करायचा आहे. साधे हाताने जरी आपण बांधून घेतलेले लाडू तर हे छान असे लाडू बनले जातात. तर एक एक लाडू बघू शकता याप्रमाणे घ्यायचे आहे आपल्याला आणि असे बांधून घ्यायचे आहे. एकदम हलक्या हाताने जरी बांधले ना तर बघू शकता ह्या आपले लाडू बी चांगले बांधून झालेले आहे. आणि यामध्ये आता मी काय केलेलं आहे, आपली साखरपिठी आहे ना त्याला थोडे आपण वरून लावून घेतलेली आहे, जेणेकरून हे पाहायला खूप छान दिसतील. तर तुम्हाला माझी व्हिडिओ कसे वाटते तर मला नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा मराठीमधला कसा वाटला ते पण मला नक्की कळवा मित्रांनो. तर बघा इथनं खूप सॉफ्ट असे लाडू हे बनलेले आहे आणि तोंडात टाकताना विरघळतील. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.